नमस्कार मंडळी, मी संतोष चंद्रे पुन्हा एकदा आपलं स्वराज अकॅडमी नाशिक हे जे काही आपलं हक्काचं जे काही आपलं स्वराज्य आहे त्या स्वराज्यामध्ये तुमचं स्वागत करतोय. लय भारी वाटतं, लय दिवसानंतर व्हिडिओ होते. ओके, आता आजचा नेमकी सर्वात महत्वाची गोष्ट, आजचा विषय काय? आजचा विषय आहे की शिपाई आणि चालक यापैकी कोणती बेस्ट पोस्ट, कोणती जी काही पोस्ट आहे ती बेस्ट आहे. म्हणजे या व्हिडिओमध्ये होणार काय, मी कंपॅरिझन करून दाखवणार आहे. Then you have to decide की कोणती पोस्ट तुमच्यासाठी बेस्ट आहे. ओके, हा हे बघा, आपण पोलीस भरतीचा फॉर्म भरतो. पोलीस भरतीमध्ये आपण ना पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, एस आर पी एफ, जल पोलीस आणि बँड्समॅन असे आपल्याला पाच पद असतात. ते बाकीचे जाऊ द्या, आपण फक्त आता हे दोन पद घेऊ कारण की हे जास्त ट्रेंडिंगला असतात, हे थोडेसे वरच्या लेवलचे पद आहेत. ओके, आपण आता हे बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाही तर मग अर्ध्यात बघितला काही समजलं नाही तुमचाच तोटा होईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. ओके, चला जाऊया. ओके, आता सगळ्यात पहिले आपण या ठिकाणी सुरुवात करू. सगळ्या गोष्टी सेम असतात, फक्त या ठिकाणी एक गोष्ट होते की पद वेगवेगळं असतं, एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता फॉर्म भरताना तुम्हाला फॉर्म वेगवेगळा भरावा लागणार आहे, शिपायाचा वेगळा आणि चालकचा वेगळा फॉर्म भरावा लागणार आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता बघा तुम्ही फॉर्म बी भरता. हा, आता आपण येऊया सगळ्यात पहिली गोष्ट, ते म्हणजे तुमचं डॉक्युमेंट. ओके, पहिली गोष्ट आहे कागदपत्रे. आता विषय काय आहे हे बघा, सगळ्यात पहिला फरक येतो कागदपत्रांचा. विषय कसा आहे, ज्या गोष्टी तुम्हाला इथे शिपाईसाठी लागतात ना त्या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लागतात, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी यांच्यापेक्षा एक गोष्ट एक एक्स्ट्रा लागते, ते म्हणजे तुमचं लायसन्स. काय लायसन्स? लायसन्स तुम्हाला या ठिकाणी यांच्यापेक्षा एक्स्ट्रा लागतात. या ठिकाणी जे लागतात ते गोष्ट बी इकडे लागतातच, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, तुम्हाला या ठिकाणी लायसन्स एक्स्ट्रा लागतं. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा की सर लायसन्स कोणतं लागतं? भाई लायसन्स तुम्हाला normal L M V N T किंवा L M V T R दोघी लायसन्स चालतात. तुम्ही नुसतं नॉर्मल तुमचं L M V non transport करू शकतात किंवा L M V trans transport ते बी करू शकतात, कोणतंही लायसन्स चालतं, फक्त तुमच्याकडे फोर व्हीलरचं लायसन्स असणं गरजेचं आहे. सो आता टेन्शन घ्यायचं नाही, जा बिंदास लायसन्स काढा, होतोय कार्यक्रम.
टेन्शन नाही घ्यायचं. ओके, मग काय कागदपत्राच्या याच्यामध्ये म्हटलं तर काय, तुम्हाला फक्त या ठिकाणी एक कागदपत्र एक्स्ट्रा लागतंय, ते म्हणजे तुम्हाला लायसन्स या ठिकाणी तुमच्याकडे असलं पाहिजे जर तुम्हाला चालक पदासाठी फॉर्म भरायचा असेल तर. आता एक गोष्ट झाली डॉक्युमेंटची. आता डॉक्युमेंट झाल्यानंतर एक महत्वाची गोष्ट कोणती, ते म्हणजे तुमचं ग्राउंड. ओके, आता ग्राउंड सगळ्यात पहिले तुमचं आता घेऊया शिपायाचं. हे बघा, आता शिपायामध्ये काय असतं तुमचं नॉर्मल तुमचं या ठिकाणी सोळाशे मीटर असतं, त्याच्यानंतर इथं तुमचं शंभर मीटर असतं आणि नंतर तुमचं गोळाफेक असतं. हे झालं शिपायाचं. आता आपण चालकचं बघूया. हे बघा, आता तुमचं चालक मध्ये काय विषय, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सोळाशे मीटर असतं आणि दोन नंबरला या ठिकाणी तुम्हाला गोळाफेक असतं. ओके, आणि या ठिकाणी तुम्हाला शंभर मीटर हा इव्हेंट नसतो. या ठिकाणी तुम्हाला एक महत्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवायची की शंभर मीटर हा इव्हेंट चालक पदासाठी नसतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची. या ठिकाणी तुम्हाला टोटल किती तीन इव्हेंट आहेत, किती तीन इव्हेंट आहेत, पण या ठिकाणी तुम्हाला फक्त दोनच इव्हेंट आहेत, एक दोन, किती फक्त दोनच इव्हेंट आहेत. काय चालक पदासाठी तुमचे शंभर मीटर जे काय हाय ग्राउंड ते नसतं, फक्त दोनच इव्हेंट असतात. आता इकडे कसं तुमचं, इकडे तुमचं सोळाशे मीटरला वीस मार्क असतात, शंभर मीटरला पंधरा असतात आणि इकडे पंधरा असतात, टोटल असे या ठिकाणी पन्नास असतात. पण इकडे कसं असतं, इकडे तुमचं असतं सोळाशेला तुम्हाला या ठिकाणी तीस मार्क असतात आणि गोळाला या ठिकाणी वीस मार्क असतात, टोटल असे या ठिकाणी किती पन्नास मार्क असतात. ओके, अशा प्रकारे यांचं मार्कांचं डिवायडेशन असतं. आणि मार्कांची कटिंग बोलायला गेलं तुम्हाला बघा, हे सो इकडे माहिती आहे की सोळाशे मध्ये दोन दोन मार्क कमी कमी होत जातात आणि शंभर मीटर गोळाफेकमध्ये सुरुवातीला तीन कमी होतात, नंतर दोन दोन कमी होत जातात. पण इकडे चालक मध्ये कसं असतं, इकडं सोळाशे मीटर मध्ये तीन तीन मार्क कमी कमी होत जातात आणि गोळाफेकमध्ये दोन दोन मार्क कमी होत जातात. अशा प्रकारचं मार्कांचं डिवायडेशन असतं. आता हे झालं तुमचं ग्राउंड बद्दल. आता आपण बोलूया परीक्षेबद्दल. ओके, पुढे येतो आता लेखी परीक्षा. आता लेखी परीक्षा, आता लेखी परीक्षेमध्ये आपण आपण इथे घेऊया शिपाई.
शिपाई, इकडं तुमचं आहे चालक. ओके, बघा शिपायाला तेच तुमचे चार विषय. पहिला तुमचा मराठी व्याकरण, इकडे बी तुमचं मराठी व्याकरण असतं. झालं. त्यानंतर दोन नंबरला या ठिकाणी तुमचं जी के असतं. इकडं पण दोन नंबरला तुमचं या ठिकाणी जी के असतं. इकडं तीन नंबरला तुमचं गणित असतं. इकडं पण तीन नंबरला तुमचं या ठिकाणी गणित असतं. इकडं चार नंबरला तुम्हाला बुद्धिमत्ता असतं. इकडं पण चार नंबरला तुम्हाला बुद्धिमत्ता असतं. मग तुम्ही म्हणशाल की सर फरक काय? आता या ठिकाणी फरक असा आहे की तुम्हाला या ठिकाणी एक विषय चालक मध्ये एक्स्ट्रा आहे पाच नंबरला, तो म्हणजे चालक, म्हणजे वाहन चालक हे पुस्तक येतं, याच्यावरती आधारित तुम्हाला प्रश्न येतात. बाकीचं तुम्हाला बघा हे ह्या पुस्तकांबद्दल माहित माहिती आहे, मराठी व्याकरण बाळासाहेब शिंदे, जी केला सह्याद्रीचा तुकडा, गणित बुद्धिमत्ताला सतीश वसे, सचिन ढवळे, अनिल अंकलानी हा विषय इकडे पण माहिती आहे. मग राहिला विषय आता चालकचा, हा चालक या ठिकाणी ऍड होतो. आता इथं काय होतं माहितीये का, इथं तुमचे जे आहे ना, इथं काय येतं तुमचं, इथं या ठिकाणी पंचवीस पंचवीस मार्क आहेत. किती आहेत? पंचवीस पंचवीस मार्क आहेत. हा, पण या ठिकाणी असं नाहीये, या ठिकाणी काय तुमची वीस वीस मार्क आहेत. काय इथं वीस वीस मार्क आहेत. आता हे बघा तुम्हाला इथपर्यंत माहिती आहे, तुम्ही इथपर्यंत सगळा तुमचा अभ्यास वगैरे सर्व झालंय, इथपर्यंत तुम्हाला सर्व सेम टू सेम आहे. पण इथे काय तुम्हाला या ठिकाणी चालकचे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी तुम्हाला ऍड ऑन होत आहेत. आता विषय तुम्हाला सांगतो, मराठी व्याकरण जी के गणित बुद्धिमत्ता करायला तुम्हाला भरपूर वेळ लागतो, म्हणजे भरपूर वेळ लागतो. पण तुम्हाला एक विषय सांगतो, आता चालकचं याच्या बाबतीत ना तुम्हाला एक सांगतो, एक सोपं सरळ एक पुस्तक घ्यायचं, एक पुस्तक घ्यायचं आणि ते चांगलं रटून काढायचं. ते पुस्तक तुम्ही चांगलं रटला ना तुम्हाला चालक मधला एक पण प्रश्न जाणार नाही. आता मग इथपर्यंत आल्यावर मग आता नेमकी चालकसाठी बेस्ट पुस्तक कोणतं, आता मी सर्वांना सांगत राहतो की आपले, आता मी जे वापरतो वापरतो तुम्हाला ते पुस्तक सांगतो. मी वापरलं होतं S T I Sachin Kuran sir यांचं जे काय पुस्तक, मी ते पुस्तक वापरलं होतं. आता बऱ्याच लोकांना ते सापडत नाही, मी तुम्हाला दाखवतो. माझ्याकडे होती पीडीएफ पण होते. अरे कुठे गेलं, आलं का नाही पीडीएफ?
त्यासाठी मी पीडीएफ मागून घेतली. काय तुम्हाला काय मला गुगलवर सापडत नाही ना, आता मी तुम्हाला पीडीएफ हा हे बघा, हेच ते पुस्तक आहे. आता मी तुम्हाला विषय सांगतो बरं का. मी वाहन चालकसाठी फॉर्म वगैरे भरलेला झालं, तर मला आता कळालं की मला वाहन चालकचं पुस्तक घ्यावं लागणार आहे. मग विषय काय केला, मी सगळ्यात अगोदर गेलो गुगलला, गुगलला मी सर्च केलं की पोलीस भरती वाहन चालक बुक वगैरे असं सर्च केलं, तर माझ्या डोळ्यासमोर आलेलं पहिलं पुस्तक हे आलं. मी पाहिले पुस्तक, लगेच भाई दुकानावर गेलो आणि लगेच पुस्तक घेऊन आलो. आणि मी ते पुस्तक असं ना रात्रंदिवस ते वाचलं, पूर्ण रटून काढलं. मी तुम्हाला सांगतो, मला चालकच्या याच्यामध्ये त्या वीस पैकी वीस मार्क आहेत, माझा एक पण मार्क गेला नाही. कारण की या पुस्तकामध्ये इतक्या सोप्या भाषेत सांगितले. हे बघा, हे पुस्तक आहे. आता पुस्तकाबद्दलचं जर काही वैशिष्ट्य पाहिलं ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सध्या या ठिकाणी सध्या तुमची या ठिकाणी तिसरी आवृत्ती चालू आहे. हे बघा, वाहतुकीच्या नियमांविषयी अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सविस्तर दिली आहे. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये जी काही पोलीस भरती झाली, म्हणजे जिथं मी झालोय ना, जे की तेवीस मध्ये कंडक्ट करण्यात आले, तिच्यामध्ये सत्तावीस पैकी बावीस जिल्ह्यांमध्ये वीस पैकी वीस प्रश्न आले होते. किती? सत्तावीस पैकी जे काय बावीस जिल्हे होते त्या ठिकाणी वीस पैकी वीस आले. म्हणजे विचार करा, तुम्हाला दुसरं कुठं काही जाण्याचं, कोणतं काही वाचण्याचं गरज नाही, फक्त एकच पुस्तक वाचा आणि तुम्हाला पैकीचे पैकी मार्क मिळते. तोच विषय झाला. त्याच्यानंतर <clears throat> हे पुढं होतं का, सॉरी तुम्हाला अजून हा आता हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं काय, आता असं नाही की फक्त तुम्हाला याच्यामध्ये फक्त प्रश्न दिले. आता हे अनुक्रमण बघा, तुम्हाला वाहतुकीचे नियम दिले, रस्त्यावरील सुरक्षा, वाहतूक व्यवस्था, वाहन चालकाचा परवाना वगैरे तुम्हाला संपूर्ण थेरी पण दिली आहे. आणि प्लस तुम्हाला आता सपोज आता एखादा आपण टॉपिक घेतला, जसं की आपण वाहन सॉरी वाहन चालकाचा परवाना, आपण जर टॉपिक वाचला, या टॉपिकवर आधारित तुम्हाला पाठीमागे लगेच ते प्रश्न दिलेत आणि ते प्रश्न तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये विचारले गेलेत तुम्हाला हे सुद्धा त्या ठिकाणी लगेच पाठीमागे लगेच पाहायला भेटतं. सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला ना एक हे बघा, या ठिकाणी तुम्हाला हे दाखवलं झालेलं, हा भाऊ माझाच मित्र आहे राजेश गायकवाड म्हणून, तुम्ही या ठिकाणी त्याची प्रतिक्रिया वाचू शकता, इंस्टाग्रामला सर्च करून घ्या. हे बघा बघा हा ओके ओके हा हे बघा, आता हे दिले, आता तुम्हाला या ठिकाणी थिअरी दिली, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली. आणि जसं तुम्ही आता पुढे येता, पुढे तुम्हाला या ठिकाणी बघा लगेच प्रश्न दिलेत. आता हे थोडं मोठं हा होतं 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 काय विषय नाही. आता या ठिकाणी बघा, जड वाहन रस्त्याच्या कोणत्या बाजूने चालते हा प्रश्न मीरा भाईंदर चालकला दोन हजार एकवीस ला विचारला गेलेला होता. म्हणजे मागच्या म्हणजे आतापर्यंत जे काही पेपर झाले, जेवढे तुम्हाला प्रश्न विचारले गेले ते संपूर्ण संपूर्ण प्रश्न याच्यामध्ये ऍड ऑन केले गेले. सो टेन्शन घ्यायचा विषयच नाही, आलं लक्षात.
हे बघा, हा दोन, हा तीन, हे बघा, हा लगेच तुम्हाला त्याच्या त्याबद्दलची संपूर्ण माहिती आहे. बघा, सगळे वाहतुकीचे नियम सर्व सर्व आहे, सर्व आहे, सर्व जेवढी तुम्हाला माहिती पाहिजे ना ती संपूर्ण माहिती या पुस्तकात दिली आहे. ओके, असं या प्रकारे आता मी हे मी ही पीडीएफ ना स्वतः मागून घेतली. विषय काय झाला, बरेच होते का माहिती आहे का भाई, आम्हाला ड्युटी बी करणं आहे, परत तुम्हाला मार्गदर्शन करणं, तर बरेचसे लोक मग काय लगेच मेसेज करणार की सर ते पुस्तक कोणतं, ते भेटून नाही राहिलं, मग त्याचा फोटो पाठवा. आता प्रत्येकाला फोटो पाठवायला ते नाही, असं एवढा वेळ नाही ना आपल्याकडं, म्हणून म्हटलं एक काम कर, व्हिडिओ बनवून व्हिडिओ मध्ये ते पीडीएफ दाखवून, आता तो फोटो दाखवला ना, तो फोटो लक्षात ठेवा आणि बस. आणि तुम्ही हे बघा, ते पुस्तक तुम्हाला ऑनलाईन पण भेटून जाईल आणि तुम्ही ऑफलाईनला तुमच्या जवळच्या दुकानामध्ये शंभर टक्के भेटून जाईल. आणि सपोज तुम्हाला ऑनलाईन बी मागवायचं असेल घरपोच, तर वाटल्यास मग तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर देऊन तुम्ही तिथून मागवू शकतात, काय विषय नाही. ओके, आता ते झालं पुस्तकांबद्दल, पुस्तक झालं, मग आता तुमचा अभ्यास वगैरे झालेला. आता हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचं ग्राउंड झाल्यानंतर आणि पेपर व्हायच्या अगोदर ज्यावेळेस तुमचं ग्राउंड होतं तर ग्राउंड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी चालकची टेस्ट होते, ही गोष्ट महत्वाची आहे. हे बघा, फर्स्ट तुमची या ठिकाणी काय झाले होते, तुमची ग्राउंड झालं होतं आणि ग्राउंड नंतर दोन नंबरला होईल तुमचं चालकची टेस्ट आणि तीन नंबरला होणार मग तुमची या ठिकाणी परीक्षा, लेखी परीक्षा. शिपाईला काय असतं, शिपाईला फक्त हे दोन इव्हेंट असतात, पण चालकला तुम्हाला ही एक गोष्ट या ठिकाणी ऍड ऑन होते. आता चालकची टेस्ट काय असतं माहिती आहे का तुम्हाला, एकूण या ठिकाणी पन्नास मार्काची चालकची टेस्ट असते. किती पन्नास मार्काची चालकाची टेस्ट असते, अं, त्यामध्ये I I think तुम्हाला किती पाच का किती तरी आता इव्हेंट मला लक्षात, I think पाच, हा पाच इव्हेंट असतात वाटतं. अं, हे बघा, फर्स्ट इव्हेंट असतो तुमचा, तुम्हाला बोलेरो असते, बोलेरो चढवायची असते, अं, त्याला तुम्हाला या ठिकाणी दहा मार्क असतात, बोलेरो चढवणे. आणि दोन नंबरला तुम्हाला, अं, ती चारशे सात गाडी असते, तिला बी दहा मार्क असतात, ती पण तुम्हाला चढवायची आहे वरती, चढावरती. अं, त्याच्यानंतर तीन नंबरला तुम्हाला परत दहा मार्काचा जे एक इव्हेंट आहे तो सी इव्हेंट आहे. त्याच्यामध्ये हे बघा, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, अं, हा असा हे असं हा हे आखलेलं आहे, तर इथं तुमची ही अशी ही गाडी असते, मग ही गाडी तुम्हाला अशी रिव्हर्स आणायची, अशी रिव्हर्स इथं आणायची आणि इकडे अशी आणायची, त्याला तुम्हाला दहा मार्क असतात. ओके, आणि हे जे तुम्हाला चढाचं बोलून, चढाचं कसं असतं माहिती आहे का, हे असा चढ असतो, जसं चढ असतो, इथून अशी गाडी आणायची, चढवायची, इथं रेष असते, इथं गाडी थांबवायची, दहा सेकंद गाडी थांबवावी लागते. गाडी थांबवली का, थांबवल्यानंतर मग तुम्हाला नंतर ते जायचं, मग तुम्हाला मग ती गाडी मागे न येऊ देता ती पुढे घेऊन जायची. जर तुमची गाडी मागे आली, इथं एक रेष असते, तिथं आलं तर तीन मार्क कट होतात, आणि त्या रेषेचं पण मागे आली तर तुम्हाला डायरेक्ट झिरो मार्क भेटतात. असं तुमच्या या ठिकाणी चढ होते. चढायला तुम्हाला दोघी गाड्या, एक एक छोटी गाडी आणि एक मोठी गाडी असं चढवायचं. छोटी गाडीला दहा मार्क, मोठी गाडीला दहा मार्क. आणि त्याच्यानंतर तुमचे इकडं तुमचा हा सी इव्हेंट तुम्हाला बोलवतो, सी तुम्हाला दहा मार्क, तीस मार्क झाले. त्याच्यानंतर आता पुढे जर बघायला गेलं, एक इव्हेंट असतो तुमचा या ठिकाणी पार्किंगचा, त्याला पाच मार्क असतात. पार्किंगला तुम्हाला पाच मार्क असतात, पस्तीस झाले. त्याच्यानंतर तुम्हाला पाच नंबरला अजून एक इव्हेंट असतो आठ आठ काढणे, आठ काढणे त्याला पण पाच मार्क असतात, चाळीस झाले. अजून काय होतं राव, हे दहा, हे दहा, तीस झाले. हा, त्याच्यानंतर अजून एक हा सहा इव्हेंट असतात बरं का, आणि एक असतो तुम्हाला एच काढायचा असतो. ते कसं असतं तुम्हाला एच, हे बघा तुम्हाला एच काढून दाखवतो काय असतं, हा असा असा विषय असतो हा. हा मग काय असतं, तुम्हाला गाडी अशी शिदी अशी घेऊन जावी लागते, मग उलटी अशी अशी आणावी लागते, मग परत अशी शिदी घेऊन जावं लागते. असं घेऊन गेल्यानंतर परत असं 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 उलट यावं लागतं. अशा प्रकारे तुम्हाला एच करायला लागतो. एच ला पण तुम्हाला या ठिकाणी दहा मार्क असतात. म्हणजे बघा इथं तुमचे दहा मार्क, इथं तुमचे दहा मार्क, इथं तुमचे दहा मार्क, इथं पाच मार्क, इथं पाच मार्क, इथं दहा मार्क, असे ह्या प्रकारे तुम्हाला चालकची पन्नास मार्काची टेस्ट असते. आता तुम्हाला पन्नास पैकी पन्नास मार्क पाहिजे का, काही या ठिकाणी मेरिट लागते का, तसं काय नाही. तुम्हाला या ठिकाणी पन्नास पैकी कमीत कमी वीस मार्क मिळवणं या ठिकाणी गरजेचं आहे. जर तुम्ही पन्नास पैकी कमीत कमी वीस मार्क मिळवले, मी रेकॉर्डिंग चालू केली का? हो चालू केले, ओके. तर तुम्ही या ठिकाणी पन्नास पैकी कमीत कमी जर वीस मार्क जर पाडले तर तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाय होत असतात, अन्यथा तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाय होत नसतात. तर तुम्हाला या ठिकाणी मिनिमम वीस मार्क तरी घ्यावं लागतं. भाई सोपं आहे, तुम्हाला एक सांगतो, शांत डोकं ठेवायचं आणि करायचं, वीस मार्क भेटून जातात. भाई मी सांगू, मला काहीच गाडी येत नव्हती, पण मग तरी मी पस्तीस का छत्तीस घेऊन टाकले होते. सगळ्यात महत्त्वाचं माझा विषय काय झाला माहिती आहे का, थोडं पुढे जातो. माझा विषय काय झाला माहिती आहे का, इकडं आमचा ना हा पार्किंगवाला विषय होता आणि तिथं मोठी गाडी होती, सगळ्यात मोठी गाडी होती ती. भाई विषय असा ती गाडीच माझ्याकडून चालू झाली नाही, म्हणजे अशी चालू केली पण ती माझ्याकडून पुढे जायची नाही.
म्हणजे बा मला याला ग्राउंडला होतो सत्तेचाळीस, मस्त भारी विषय होता, पण मग मला गाडीवर चालवायचा विश्वास नव्हता. पहिला इव्हेंट होता माझा पार्किंगचा, मोठी गाडी होती ती, अशी पुढंच जाईना, झिरो मार्क. भाई जसे बी झिरो मार्क पडले ना, म्हटलं संत्या तू पहिल्याच इव्हेंटला झिरो मार्क पडले, तुला आता गाडीच येईना. गेला म्हटलं संपला, हातातून चान्स गेला. बाराशे असं आतून एकदम हे झालं यार. लोकांना दोन दोन तीन तीन मार्क तरी भेटत होते, पण मला झिरो मार्क संपला डायरेक्ट. खूप वाईट, एकदम फुल डिप्रेशन मध्ये. त्याच्यानंतर मग आम्हाला तिथून झालं. नंतर आमचा इव्हेंट होता आठचा, नंतर इव्हेंट होता आठचा. मग आठला होती बोलेरो, बोलेरो ते बसलो, मग ती चालायला लागली, गाडी पुढे गेली. मग गाडी पुढे गेली ना, बरं वाटलं, म्हटलं हा. मग ते घेतलं. मग इथं मी या ठिकाणी चार मार्क घेतले होते आठला. ओके, मग चार मार्क झाले. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो एच कडे, एच ला गेलो होतो. एच ला I think मला भेटले होते या ठिकाणी सहा मार्क. दोन मार्क माझ्या टाइममुळे गेलते आणि दोन इकडं तर मी टच केलते, इथं मला सहा मार्क भेटले होते. त्याच्यानंतर सीचा इव्हेंट, सी मध्ये मला या ठिकाणी भेटले होते I think आठ आठ मार्क वाटतं. हा, इथं मला भेटले होते आठ मार्क. त्यानंतर कोणता इव्हेंट आहे बे? हा, मग चढाला. आता चढ तुमचे हे दोन प्रकारचे. हा, बोलेरोला मी घेतले होते या ठिकाणी दहा पैकी दहा, पण ही जी दुसरी मोठी गाडी होती हिला मी घेतले होते या ठिकाणी सात मार्क. करा बरं टोटल किती होते? दहा दहा सात सतरा, सतरा सहा तेवीस, तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीस आणि अधिक आठ पस्तीस, बरोबर पस्तीस मार्क्स झाले. तर या प्रकारे मी असं घेतलं होतं. तर मग मी अगोदर इथं फे इथं माझी फाटली, नंतर इथं चार मार्क घेतले, जीवामध्ये जीव आला. नंतर आम्ही गेलो सी, सॉरी सी साठी गेलो, मग तिथं आठ घेतले, मग आठ चार बारा झाले, म्हटलं हा काहीतरी होतंय. नंतर एच ला गेलो तिथं सहा घेतले, अठरा झाले, काहीतरी होतंय. मग इकडे आलो, मग मोठ्या अगोदर मोठी गाडीवर होतो, देवाच्या नशिबाने झालं. मग या ठिकाणी मी पन्नास पैकी पस्तीस मार्क घेतले आणि मी याच्यासाठी काय म्हणता लेखी परीक्षेसाठी क्वालिफाय झालो आणि गेलो मी डायरेक्ट लेखी परीक्षेला. बस मग लेखी परीक्षा दिली, लेखी परीक्षे मस्त गेलं भाई, पेपर विपर सोडवला, बाहेर आलो, म्हटलं यार पेपर लयच भारी गेलाय. बस मग काय नाही, मालेगावला येत होतो, घरी येताना कळलं की आन्सर काय आले, चेक केलं, भाई तुमच्या भाऊला डायरेक्ट पेनाचा कलर चेंज करतो.
तुमच्या भाऊला डायरेक्ट शंभर पैकी शहाण्णव मार्क होते ना भाऊ, ढगात फिलिंग ढगात. बस मग एवढं पडलं, काम झालंच होतं. अरे मी तुम्हाला माझी स्टोरी सांगायला लागून गेलो यार. हां ओके, आपण कुठपर्यंत आलतो? I think आपण लेखी परीक्षेपर्यंत आलतो. हां ओके, मग तुमची लेखी परीक्षा वगैरे झाली, त्याच्यानंतर तुमचा काय विषय होतो? बस मग तुमची डायरेक्ट मेरिट लिस्ट लागते. मेरिट लिस्ट लागले, हा ओके ठीक आहे, मेरिट लिस्ट लागले. त्याच्यानंतर मग तुम्ही ट्रेनिंगला जाता. ट्रेनिंग असते तुमची या ठिकाणी एकूण सात महिन्याची ट्रेनिंग असते. किती? सॉरी सात नाही, सात पॉईंट पाच, साडेसात महिन्याची ट्रेनिंग असते. त्याच्यामधून सहा महिने तुमची जनरल ट्रेनिंग असते आणि दीड महिना तुमची चालकी ट्रेनिंग असते. त्याच्यामध्ये गाडीबद्दलची माहिती माहिती देता, हा वाला विषय. आणि राहिला विषय गाडी शिकवायचा, तर आता आता केलं शिकवायला चालू, आमच्या वेळेस नव्हतं पण आता मग शिकवायला चालू केलंय. म्हणजे असं नाही की तुम्ही चालक झाले मग तुम्हाला ट्रेनिंगमध्ये गाडी शिकवतील, हा सगळी ट्रेनिंग जनरल चालेल, थोडीफार गाडी बिडी शिकवली शिकवली, हा वाला विषय. बस झालं. मग तुम्ही ट्रेनिंग करून आलेत. हां मग आता या ठिकाणी आत्ता आत्ता महत्वाची गोष्ट आहे, त्याची तुम्ही थंबनेल बघितलं ना की कोणती पोस्ट या ठिकाणी चांगली आहे, मग ते तुम्हाला आत्ता सांगतो. तर विषय काय, तुम्ही आता आले, आता आल्यानंतर हे बघा सगळ्यात महत्वाची गोष्ट, जे कोणी तुम्ही शिपाई आहेत ना, हे जे शिपाई आहेत हे खरंच म्हणजे हे खरं जे काय पोलिसांचं जे काय आपण काम बघतो ना, खरं काम हे करतील. पण जर तुम्ही चालक आहेत तुम्हाला दुसरं कोणतंही काम लागणार नाही, तुम्हाला फक्त फक्त गाडी चालवायचंच काम लागणार आहे. ओके हे झालं. मग आता बेस्ट कोणतं बघा, हे बघा तुम्ही आलेत, जर तुम्हाला खरंच म्हणजे तुम्हाला तुमचं स्वप्न होतं की पोलीस व्हायचं, मला पोलीसच तेच काम वगैरे करायचं, मला इथं माझ्यासाठी हीच पोस्ट बेस्ट झाली आणि मला हे हे करायचं, मला इथंच थांबायचं, तर तुमच्यासाठी शिपाई ही पोस्ट बेस्ट आहे. पण सपोज तुम्ही जर चालक म्हणून आले आहात आणि सपोज तुम्हाला वेळ पाहिजे आणि तुम्हाला पुढच्या जे काही एक्झाम आहे तुम्हाला त्यांची तयारी करायची, तर इथं चालकमध्ये एक ॲडव्हान्टेज काय आहे माहिती आहे का, या ठिकाणी तुम्हाला टाइम भेटतो, त्या ठिकाणी तुम्हाला टाइम भेटतो. सपोज तुम्ही तुम्हाला साहेबांना एका ठिकाणी घेऊन गेलेत, तिथे गेल्यावर तुम्हाला बस त्यांची मीटिंग होईल, तुम्ही फ्री बसलेत ना, तर फ्री बसल्यामध्ये तुम्ही काय मस्त मोबाईल घेतला, युट्यूबला लेक्चर पाहिलं, म्हणजे तुम्हाला इथं टाइम भेटतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे तुम्हाला टाइम भेटतो आणि फ्री टाइममध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकतात. पण मग इथं असं आहे की तुम्हाला आयुष्यभर फक्त आणि फक्त गाडी चालवणे हा वाला विषय, आणि बाकी राहिला शिपाईचा विषय, शिपाई मग सगळं काम करेल, गुन्हे वगैरे हे करणं वगैरे तो ते सर्व काम करेल. आणि इथं आणि बघा राहिला विषय हे की यांचं प्रमोशन होतं, मग यांचं प्रमोशन नाही होणार का? प्रमोशन सारखं, पगार सारखा, सगळं सारखं, फरक फक्त या ठिकाणी कामाचा येतोय. सगळ्यात मेन गोष्ट फरक होता कामाचा. हा भाऊ सगळे गुन्हे वगैरे हे करणं, हा भाऊ ते काम करेल, पण हा भाऊ फक्त फक्त गाडी चालवायचं काम करेल. पण याच्याकडे एक मेन गोष्ट काय की याच्या मेन म्हणजे डोक्याला कोणता ताण राहत नाही आणि फ्री टाइम भरपूर राहतो, हा विषय. आणि इकडे कसं आहे, इकडे डोक्याला ताण बिन राहतो, पण बाकीच्या गोष्टी असं. आणि इकडं हे टाइम असतो, डोक्याला ताण कमी असतो. इकडं तुम्ही पुढच्या एक्झामची तयारी वगैरे करू शकता, म्हणजे इकडे बी करू शकता, पण इकडे मग थोडंसं डोक्याला ताण खूप असतो, म्हणजे वेळ कमी असतो. आणि हा वाला विषय, सपोज आता आम्ही कुठे बंदोबस्ताला गेलो, बंदोबस्ताला गेल्यानंतर मी गाडीमध्ये मी मी बंदोबस्ताची गाडी घेऊन गेलो, मी गाडी लावली, संपला माझा विषय, मी गाडीत झोपून गेलो. आणि जे बंदोबस्तावाले त्यांना प्रॉपर तिकडे बंदोबस्त करावा लागणार आहे. जाऊ दे, मी काही ड्युटीच हे नाही करत, तसं रात्रीचं माणूस पेट्रोल आहे, म्हणजे भरपूर विषय, ड्युटीबद्दल नाही बोलायचं मला, पण हे एवढं आहे की इथं टाइम भेटतो. एक पॉझिटिव्ह पॉईंट जर तुम्हाला पुढच्या एक्झाम तयारी करायचं असेल, पण नाही तुम्हाला जर पोलीस झाल्यावर स्टॉप करायचं असेल, सो शिपाई वॉज the best. अशा प्रकारे तुम्ही ठरवा की तुमच्यासाठी बेस्ट पोस्ट कोणती. बाकी आपण आपला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. जर कोण नवीन आला असेल त्यांनी हे करून घ्या, क्या बोलते उसको, सबस्क्राईब करून घ्या. आणि हां, जर तुम्हाला फ्रीमध्ये लेक्चर पाहिजे असेल ना, तर आपलं ॲप आहे स्वराज्य अकॅडमी, प्ले स्टोअरला जायचं, स्वराज्य अकॅडमी नाशिक हे ॲप डाउनलोड करायचं. या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये कोर्सेस पाहायला मिळतील. आणि टेलिग्रामला पण आपलं हेच चॅनल आहे, सो टेलिग्राम पण जॉईन करून घ्या. आणि सगळ्या ठिकाणी आपलं हेच नाव आहे, सो जॉईन करून घ्या. भेटू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.